नमस्कार, मी Rahul Kulkarni. अमेरिकेनं भारतावरती जो कर लादला आहे त्याची उद्यापासनं म्हणजे बुधवारपासनं अंमलबजावणी होणार आहे आणि त्या संदर्भात काल मध्यरात्री अमेरिकेच्या होमलँड डिपार्टमेंटनी एक एक्झिक्युटिव्ह ऑर्डर इश्यू केली आहे आणि त्या एक्झिक्युटिव्ह ऑर्डरमध्ये काय म्हटलं आहे, त्याच्यामध्येच भारत आणि अमेरिका संबंध भविष्यात कसे असणार आहेत, कसे असू शकतात, भारत आणि रशिया, भारत आणि चीन आणि भारत आणि अमेरिका ह्या चार देशातल्या संबंधाचे संदर्भ इथे आपल्याला जोडायचे. Addressing threats to the United State by the government of the Russian Federation. रशियाकडनं अमेरिकेला धोका आहे आणि त्याच्यात भारताचा संदर्भ त्यांनी कसा जोडला आहे बघा. असं म्हटलं आहे की entered for consumption or withdrawal from the warehouse for consumption अशा सगळ्या गोष्टीवरती आम्ही कर लादत आहोत आणि त्या कराची अंमलबजावणी पंचवीस प्लस पंचवीस ही उद्यापासून लागू होईल. हे जे अतिरिक्त पंचवीस टक्के शुल्क आहे ते अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला कार्यकारी आदे एक आदेश काढला होता, ज्याला एक्झिक्युटिव्ह ऑर्डर आपण म्हणतो. त्याचा क्रमांक पण आहे चौदा हजार तीनशे एकोणतीस. सो you can imagine की ट्रम्प यांनी कमीत कमी चौदा हजार तीनशे एकोणतीस वेगवेगळ्या एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स पास केलेल्या आहेत आणि त्याच्यात असं म्हटलं की भारताच्या रशियन तेल आयातीमुळं अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षेला धोका आहे आणि त्यामुळं आम्ही अतिरिक्त पंचवीस टक्के शुल्क लादतो. हे शुल्क सत्तावीस ऑगस्ट म्हणजे आपल्याकडे गणरायाचं ज्या दिवशी आगमन होत आहे त्याच दिवशी अमेरिकेनं अशा पद्धतीनं भारतावरती कर लादला आहे. माहीत नाही मला की ह्या सगळ्या गोष्टीची त्यांना काही कल्पना आहे का, नसावी, पण असं म्हणतायत ते की आता सत्तावीस तारखेपासनं आम्ही ही ऑर्डर लागू करतो आहोत आणि ह्या अमेरिकेच्या ऑर्डरपासून ती कधी होईल तर उद्या बारा शून्य पूर्णांक एक ए एम म्हणजे आज मध्यरात्रीपासून ती लागू होईल आणि त्याची जी डेडलाईन आहे ती मग पुढे भविष्यात जे काय होईल ते होईल. अमेरिकेनं असं म्हटलं ह्या ऑर्डरमध्ये की भारताच्या रशियन तेल आयातीमुळं रशियाच्या युक्रेनवरील युद्धाला अप्रत्यक्षपणे समर्थन देत असल्याचं अमेरिका मानते. कारण ह्या कार्यकारी आदेशात पुरा असं म्हटलं आहे की भारत रशियन तेल प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे आयात करतोय, त्यामुळं अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षेला धोका आहे. हे शुल्क रशियाच्या अर्थव्यवस्थेला आर्थिक दबाव देण्यासाठी म्हणजे मदत करण्यासाठी आणि युक्रेन युद्ध संपवण्याच्या शांतता वाटाघाटीच्या आमच्या प्रयत्नाला प्रोत्साहन देण्यासाठी, म्हणजे आम्ही हा कर का करतोय तर रशियावर दबाव टाकायचा आहे आणि आमच्या युक्रेनच्या आणि रशियाच्या दरम्यान ज्या काही वाटाघाटी सुरू आहेत त्याच्यामध्ये हा एक आमच्या दबावाचा भाग आहे. म्हणजे अमेरिका आणि रशिया दरम्यानच्या तणावात भारत मात्र मध्येच अडक अडकला आहे. आता सगळ्यांना माहिती आहे की ह्याचे परिणाम काय होतील, तर हे शुल्क कापड, रत्न आणि दागिने, चामडे, रसायने, यंत्रसामग्री, फर्निचर आणि समुद्री उत्पादनं यासारख्या क्षेत्रावर लागू होईल. हे भारताच्या अमेरिकेल अमेरिकेतील निर्यातीच्या सहासष्ट टक्के क्षेत्रावरती प्रभाव टाकत आहे, ज्याची वार वार्षिक जी काही उलाढाल आहे ती साठ अब्ज यू एस डॉलर आहे. यापूर्वी म्हणजे पंचवीस टक्केचं जे शुल्क आहे त्यासोबत आता हे पन्नास टक्के होईल. एक उदाहरण महाराष्ट्राचं घेऊ आणि पुढच्या मुद्द्याकडे जाऊ. महाराष्ट्रातनं अमेरिकेला दरवर्षी त्रेचाळीस हजार कोटी रुपयाची निर्यात होते आणि ह्या सगळ्या गोष्टी ऑटोमोबाईल, जेम्स अँड ज्वेलरी, कापड, इलेक्ट्रॉनिक्स ह्या क्षेत्रात आणि समुद्री अन्नधान्य जे काही असेल ते, ह्या सगळ्यांना आता ह्या आपल्या ह्या टेरिफचा सामना करावा लागणार आहे. याच्यात काही त्यांनी ऑब्व्हियसली त्यांच्या हिताची जेवढी क्षेत्र होती ती बाजूला ठेवली आहेत आणि म्हणूनच आपण सुद्धा टीट फॉर टॅट करत नाही, ते लक्षात घ्या. Pharmaceuticals, electronics, mobile phone, automobile जसं एस यू व्ही, सेडान, लोखंड, स्टील, ॲल्युमिनियम आणि काही तांबे उत्पादनं यांना हे शुल्क लागू होणार नाहीत. आणि हे का करताय तर अमेरिकेच्या पुरवठा साखळीवरती कुठे अडचण येऊ नये म्हणून. आता याचा ऑब्व्हियसली भारताच्या बाजारपेठेवरती काय परिणाम होईल, तर हे शुल्क भारताच्या अमेरिकेतील निर्यातीच्या चाळीस पन्नास टक्क्यापर्यंत भारताची निर्यात कमी करू शकतं, ज्यामुळं आपल्या जी डी पीच्या वाढीला शून्य पूर्णांक पाच, शून्य पूर्णांक तीन, शून्य पूर्णांक पाच टक्क्यापर्यंतचा एफेक्ट होईल. अर्थात वेगवेगळ्या रेटिंग एजन्सीने मात्र या संदर्भामध्ये भारताला कोणताही धोका होणार नाही अशा पद्धतीचंच भविष्य वर्तवलेलं आहे. अर्थात शून्य पूर्णांक पाच टक्के हा क्वांटम आत्ता छोटा वाटत असला तरी त्याचे परिणाम मात्र मोठे असू शक असू शकतात. भारताची काय याच्यावरती प्रतिक्रिया आहे? जसं यश जयशंकर जयशंकर म्हणाले होते की असा अध्यक्ष आम्ही बघितला नाही की जो आपली विदेश नीती एक्स आणि तत्सम सोशल मीडियावरती पोस्ट करून ठरवतो किंवा पूर्वीच्या धोरणाला पूर्णपणे एकशे ऐंशीचा टर्न घेतो. आणि आता भारताचे पंतप्रधान तर स्वदेशीचा नारा देत आहेत आणि असं म्हणतायत की आम्हाला ह्या सगळ्या ह्याच्यातनं फारसा फरक पडणार नाही. एक्झॅक्टली ती ऑर्डर अशी आहे, to execute the President Executive Order four thousand three hundred and twenty nine of August six two thousand and twenty five addressing threats to the United States by the government of India of the Russian Federation, which imposes a specific rate of duty on imports of the articles that are product of India वगैरे वगैरे. मी याचं विश्लेषण केलं आहे. आता मला प्रश्न असा पडला होता की याचे चार देशाच्या संबंधावरती काय परिणाम होतील. अमेरिकेनं आपल्यावरती लादलेल्या ह्या टेरिफमुळं भारत आणि अमेरिकेचे संबंध ताणले जाणार आहेत. अमेरिकेचे हे शुल्क लादल्यानं भारत अमेरिका संबंधामध्ये मोठा तणाव आधीच निर्माण झालेला आहे. अमेरिका भारताला चीन विरोधात मुख्य भागीदार म्हणून पाहते, पण हे शुल्क भारताच्या रशियन ते तेल खरेदीमुळे यामुळं भारत अमेरिका यांच्यातला विश्वास कमी होईल. जी कन्सिस्टन्सी लागते कुठल्याही परदेशी धोरण प परराष्ट्रासंदर्भातल्या धोरणात ती कन्सिस्टन्सी नाही आहे आणि त्यामुळं दीर्घकाळ अमेरिकेबद्दलचा आपला जो विश्वास आहे तो कमी होईल. नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यातले वैयक्तिक संबंधसुद्धा ऑलरेडी प्रभावित झालेले आहेत. व्यापार आणि अर्थव्यवस्थेला काय धक्का लागेल? भारताच्या अमेरिकेतल्या निर्यातीला म्हणजे ज्यात सत्ताई सत्याऐंशी अब्ज डॉलर आहे ते मी ऑलरेडी सांगितलेलं आहे की त्याचा मोठा इफेक्ट होईल. राजकीय आणि संरक्षण क्षेत्रात बदल होतील. अमेरिका भारताला इंडो पॅसिफिक क्षेत्रात चीन विरोधात भागीदार म्हणून हवा आहे, पण हे शुल्क भारताला अमेरिकेपासून पुढं ढकलत आहे. भारत अमेरिकेची संरक्षण करार जसं क्वाड वगैरे ते चालू ठेवेल, पण त्यातला विश्वास कमी होईल. भारताच्या स्वतंत्र धोरणामुळे अमेरिका नाराज आहे, त्यामुळं भविष्यामध्ये आणखी तणाव येऊ शकतो. आता अमेरिका रशिया संबंध ते पण महत्त्वाचे आहेत. रशियावर हा अप्रत्यक्ष दबाव आणण्याचा प्रयत्न आहे. हे शुल्क अमेरिकेनं रशियावर दबाव टाकण्यासाठी लादले आहेत. अमेरिका रशिया युक्रेन युद्धाला रोखण्यासाठी रशियाच्या तेल विक्रीला आळा घालतंय. भारतासारख्या देशांना शुल्क लावून अमेरिका रशियाच्या कमाईला कमी करण्याचा प्रयत्नात आहे. हे युद्ध त्यांना कदाचित मदत करेल की युक्रेनबरोबरच्या त्यांच्या वा वाटचालीत वाटाघाटीमध्ये. रशियाच्या अर्थव्यवस्थेला अशा पद्धतीचा कर निश्चितपणे प्रभावित करेल. रशियाची तेल विक्री भारताकडं वळली आहे, जी एक टक्क्यावरून बेचाळीस टक्क्यावरती गेलेली आहे, ज्यामुळे रशियाला पैसा मिळतो. अमेरिकेनं हे रोखल्यास रशियाची अर्थव्यवस्था कमकुवत व्हायला मदत होईल आणि पण ऑब्व्हियसली चीनसारखे इतर देशसुद्धा रशियाला मदत करतायत. अमेरिका हे शुल्क वापरून रशियाला अलग पाडतं आहे, पण हे अप्रत्यक्ष आहे. अमेरिका भारताला दोष देत आहे, त्यामुळं चीन चीनवरती मात्र कमी दबाव आहे आणि चीन रशियाकडनं मोठ्या प्रमाणात तेल खरेदी करतच आहे. पण एक त्याचा पॉझिटिव्ह परिणाम काय होईल तर भारत आणि रशिया संबंध हे अधिक दृढ होतील, मजबूत होतील. अर्थात रशियन अर्थव्यवस्था ही काही अमेरिकन अर्थव्यवस्था एवढी प्रबळ नाही आहे. ब्रिक्स आणि S C O South Asia specific असलेल्या घडामोडीमध्ये ह्या भारत, चीन आणि रशिया ह्या तीन देशाचा संबंध अधिक बळकट व्हायला मदत होईल. पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये चीन आणि भारत हा जो एकोपा वाढताना दिसतोय, त्यामुळं चायना प्लस वन ह्या धोरणाला मात्र निश्चितपणे कुठे ना कुठे तरी धक्का लागतोय. कारण भारत हा चीन प्लस एक म्हणजे चीनला पर्याय किंवा चीनबरोबरचा एक सहभागी राष्ट्र असं म्हणून जे काही धोरण चालू होतं त्या धोरणाला कुठेतरी आता आडकाठी येईल. देशाच्या आत्ताच्या आपल्या कराच्या पार्श्वभूमीवरती जागतिक पुरवठा साखळी जी आहे त्या साखळीमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये बदल होतील. कारण शेवटी भारतातनं ह्या ज्या गोष्टी अमेरिकेला पाठवल्या जात आहेत त्याचं अमेरिकेमध्ये पण परिणाम जे होतील, एकतर महागाई वाढेल अमेरिकेमध्ये, शंभर रुपयाची वस्तू तुम्हाला थेट दीडशे रुपयाला खरेदी करायला लागेल. पण भारताच्या मालाला तिकडे जर उठाव कमी मिळाला तर भारत you E U किंवा युरोपियन राष्ट्राच्या बरोबर असलेल्या सगळ्या राष्ट्रामध्ये हे आपले पदार्थ, आपली उत्पादनं पाठवेल आणि त्यामुळं जागतिक पुरवठा साखळीमध्ये ज्या देशाला जी गरज आहे तिथं ते पोचल्यानंतर अतिरिक्त उत्पादन जर झालं तर त्याचं काय करायचं हाही मोठा प्रश्न निर्माण होईल. एकूण भारताला शून्य पूर्णांक दोन ते शून्य पूर्णांक पाच टक्क्यापर्यंत आपल्या अर्थव्यवस्थेला याचा फटका बसेल असं म्हणतात. पण मला त्या सगळ्यापेक्षा भारत आणि अमेरिका हे जे ऐतिहासिक संबंध आहे, जे कायम असा जो लंबक असतो खाली वर खाली वर होत राहतो, त्याच्यात आत्ताचा हा सगळ्यात ज्याला लोएस्ट पॉईंट आपण म्हणतो तसा लोएस्ट पॉईंट आहे. आणि म्हणून ह्यातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या घडामोडीकडे आपलं बारकाईनं लक्ष आहे. प्रत्येक घडामोड ही भारतावरती, आंतरराष्ट्रीय संबंधावरती कसा परिणाम करते आहे हे आम्ही सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो आणि ते तुम्हाला आवडतं त्याबद्दल thank you so much. थांबूया.